Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
उमरेड उपविभागात आतापर्यंत फक्त तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांनाच पीक कर्ज वाटप. पीक कर्ज वाटपात बँका मागे. पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना वेठीस धरल्यास फौजदारी गुन्हे दाखल करू, उपविभागीय अधिकाऱ्यांचा बँकांना इशारा. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता उमरेड उपविभागीय कार्यालयात सव्वीस मे रोजी पार पडलेल्या महत्त्वपूर्ण आढावा बैठकीत पीक कर्ज वाटपाच्या प्रगतीवर चर्चा झाली. उमरेड, भिवापूर व कुही तालुक्यातील तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था आणि नागपूर येथून आलेल्या विविध बँकांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार पीक कर्ज वाटपाचे सरासरी तीस ते पस्तीस टक्के वाटप झाले असून काही बँका अद्यापही फारच कमी वाटप करत आहेत. विशेषतः एस बी आय व बँक ऑफ बडोदा शाखांची कामगिरी अत्यंत असमाधानकारक असल्याचे निदर्शनास आले आहे. शेतकऱ्यांना त्रास होऊ नये, पीक कर्ज हे शेतकऱ्यांच्या हक्काचे आहे, त्यामुळे कोणत्याही बँकेने कास्तकारांना वेठीस धरू नये, असा सज्जड दम एस डी ओ चव्हाण यांनी बँकांना दिला. यावेळी जिल्हा जिल्हाधिकारी स्तरावरून संबंधित बँकांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील योग्य ते निर्देश देण्यात आल्याचे सांगण्यात आले. खरीप हंगाम जसजसा जवळ येतो आहे तसतसे पीक कर्ज वाटपाचा वेग वाढविणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे हित लक्षात घेता शासन आणि प्रशासन दोन्ही स्तरांवरून कडक पावले उचलली जात आहेत. कॅमेरामॅन रुपेश महाले सोबत सतीश तुळसकर, Vidarbha aawaj news, Umred. Sir, आपल्या इथे पीक कर्जासंदर्भात एक बैठक पार पडली नुकतीच, तर त्या बैठकीत कुठल्या गोष्टीवर चर्चा झाली किंवा शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल त्याच्या माध्यमातून?
सव्वीस तारखेला आपण इथे उमरेड उपविभागातील तिन्ही तालुके जे आहेत आपले, कुही, भिवापूर आणि उमरेड, या तिन्ही तालुक्यातल्या जेवढ्या आपल्या शाखा आहेत बँकेच्या विविध, तर त्या सर्वांची बैठक बोलवली होती. त्या बैठकीला आपण सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, सर्व तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी तसेच लीड बँकेचे प्रतिनिधी सुद्धा नागपूरहून बोलवले होते. तर सव्वीस तारखेला ही बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये सध्याचं जे काही उद्दिष्ट बँकांना पीक कर्जाचं दिलेलं आहे खरीप दोन हजार पंचवीस साठी, तर त्याचा आढावा घेण्यात आला. जवळपास तीस ते पस्तीस टक्के वाटप आता आपल्या इथं झालेलं आहे ॲव्हरेज. त्यामध्ये काही बँका बऱ्याच मागे आहेत, तर त्यांना त्यांचं पीक कर्ज वेगाने वाढवण्यासाठी निर्देश दिलेले आहेत. आणि बाकी वन टाइम सेटलमेंट झालेल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज भेटत नाही, तो एक विषय होता, तो समजून घेतला त्यांच्याकडून. काही बँका त्यामध्ये वन टाइम सेटलमेंट ज्या रकमेवर झालेला आहे त्या रकमेवर पीक कर्ज देण्यासाठी तयार झालेले आहेत. बाकी मग त्यांना इतर किरकोळ कामासाठी शेतकऱ्यांची अडवणूक करू नये, सिबिल स्कोअरचा आग्रह धरू नये, अशा आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
आता कारण हंगाम तोंडावर आहे खरीपाचा, पाऊस पावसाची वाट आहे आणि पाऊस पण बऱ्यापैकी सुरू आहे. बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात की बँकांकडनं कर्ज मिळत नाही वेळेत. पीक कर्ज घ्यायच्यासाठी ज्या काही त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता आहे त्यासाठी बऱ्याचदा शेतकऱ्यांना पायपीट करावी लागते आणि त्यांच्या पदरी निराशाच असते. तर अशा वेळेस आपण बँकांना काय सांगाल?
याबाबत किरकोळ अनावश्यक कागदपत्रांसाठी अडवणूक करू नये याच्या आपण सक्त सूचना दिलेल्या आहेत, अन्यथा त्या ठिकाणी फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असे आपण वॉर्निंग सर्व बँकांना दिलेली आहे. तसेच त्या ठिकाणी काही बँका आणखी पीक कर्ज वाटपमध्ये मागे आहेत. For example bank of State Bank of इंडियाच्या शाखा आणि बँक ऑफ बडोदा हे यांचं पीक कर्ज वाटप कमी आहे. आणि एन डी सी सीची जी आपली आहेत सहकारी जिल्हा सहकारी बँक, डी सी सी बँकेच्या ज्या शाखा आहेत त्यांनी चांगलं पीक कर्ज वाटप केलेलं आहे. तर आपण आता पहिल्या मीटिंग झाली, यानंतर आपण सर्व तहसीलदारांना त्या त्या तालुक्यात पुन्हा दर पंधरा दिवसाला आढावा घेण्याचे डायरेक्शन दिलेले आहे.
स्टेट बँकेच्या बाबतीत वारंवार तक्रार असते दरवर्षी की स्टेट बँक कॉपरेट करत नाही, सहकार्य करत नाही. तर त्या असे जी वागणूक स्टेट बँकेकडनं दिली जाते त्याबद्दल काहीतरी अशी ठोस पावलं उचलण्यात यावी.
अशा जे शेतकरी तहसीलदार अथवा ए आर ऑफिस किंवा आमच्याकडे येतात तर आम्ही पर्सनली त्या संबंधित लगेच त्या शाखा व्यवस्थापकाला कॉन्टॅक्ट करून त्यांना काय अडचण आहे आणि ती अडचण दूर करून त्यांना तात्काळ कर्ज देण्यासाठी आम्ही निर्देश देत आहोत. परंतु ओव्हरऑल त्यांचं स्टेट बँक ऑफ इंडियाचं वाटप हे अत्यल्प आहे, त्यामुळे आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना पण मी बैठकीचं इतिवृत्त पाठवलेलं आहे आणि जिल्हाधिकारी स्तरावरून सुद्धा त्या त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना मेसेज जाईल, त्यांना निर्देश देण्यात येतील.
धन्यवाद.
Okay, thank you.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.